जय विज्ञान जय संविधान जय ओबीसी जय मंडल मी अॅडव्होकेट प्रदीप राठोड आज ओबीसी वकील संघातर्फे आज जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही आक्षेपाच्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे जे की सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनानं एक अधिसूचना जारी केलेली आहे आणि त्या अधिसूचनेमध्ये जे काही मराठा समाजाला सगळे सोयरे आणि इतर काही जे बाबी आहेत त्या संदर्भात निराकरण करून त्यांना जे काही ओबीसी मध्ये प्रवेश देण्यासाठी सध्या जे काही जी आर किंवा अध्यादेश निघणार आहेत त्या संदर्भात आम्हाला आक्षेप घ्यायचं म्हणून आज आलो आहोत आक्षेप आमचं हेच आहे की जे काही आम्ही आतापर्यंत बरेच वेळा ओबीसी संघटनेतर्फे ओबीसी वकील संघातर्फे आणि ओबीसी समाजातर्फे आम्ही जातनिहाय जनगणना करण्यात यावी या संदर्भात प्रचंड वेळा आम्ही निवेदन दिलं तरीही इथल्या सरकारनं आतापर्यंत ओबीसी समाजाची जात जातनिहाय जनगणना केली नाही आणि त्यामुळे ओबीसी समाजावर अन्याय होत आहे कारण की जोपर्यंत जातनिहाय जनगणना करत नाही तोपर्यंत ज्या प्रमाणात ओबीसीची संख्या आहे त्या प्रमाणात इथं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या सत्तेमध्ये आम्हाला भागीदारी मिळणार नाही म्हणून आमची जात न्यायची जनगणना पूर्वीपासून असताना जातनिहाय जनगणना या सरकारनं आतापर्यंत केली नाही पण सभागृहात त्यांनी ठराव पारित केलं ठराव पारित करून सुद्धा जातनिहाय जनगणना या सरकारनं केली नाही पण परवापासून जे काही मराठा समाजाचं चा आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाला बळी पडून त्या आंदोलनाची दडपशाही समजून त्यांनी एक निर्णय मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेण्यात यावा यासाठी एक अध्यादेश काढलं आणि त्या अध्यादेशाच्या विरोधात आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि आमची मागणी हेच आहे सर्वेक्षण जे काही चालू आहे जे शिंदे समिती आणि जे काही सुक्रे आयोग जे काही अध्यक्ष आहे शुक्रे साहेब आयोगाचे अध्यक्ष ते सुद्धा बेकायदेशीरित्या त्यांना आयोगाचे अध्यक्ष बनवलं कारण की शुक्रे साहेब एक ऍक्टिव्हिस्ट आहे एक कार्यकर्ता आहे म्हणून त्यांची जे काही आयोगाचं अध्यक्षपद रद्द करण्यात आहात शिंदे समिती सुद्धा रद्द करण्यात यावी आणि जे काही चुकीचं सर्वेक्षण चालू आहे ते सर्वेक्षण थांबून खोट्या माहिती देणाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि ओबीसी समाजाला स्वतंत्र कक्ष तहसील आणि जिल्हाधिकारमध्ये नेमण्यात यावं यासाठी निवेदन आहे निदर्शन जे आहे ते शासनाने हरकती मागवल्यात की मराठा आरक्षण देण्यासंबंधाने जी अधिसूचना काढली त्याच्याबद्दल काही आपला उजर आक्षेप आहे का अशा हरकती मागवलेल्या आहेत त्या हरकती ऑनलाईन मागितल्यात ते ऑनलाईन ओबीसी समाज अशिक्षित आहे ते ऑफलाईन हाताने लिहिलेले अर्ज घ्यावेत अशी आम्ही मागणी केलेली आहे तसंच चा मराठा समाजाचं चा जे सर्वेक्षण एकच चालू आहे तुलनात्मक दृष्ट्या सर्व जातीचे सर्वेक्षण झालं तरच ते कोण मागास हे ठरेल आणि सर्वेक्षणामध्ये खोटी माहिती देत आहेत लोकं माझ्याकडे गाडी नाही माझ्याकडे शेती नाही माझ्याकडे वाडा नाही तर ह्या सगळ्या बाबी पडताळणी कराव्या ह्या सातबाराशी त्या आर आणि ते जे आहे त्यांच्या बांधकाम नमुना नंबर आठ घराशी आणि जर पडताळणी करून खोटी माहिती दिली त्या संगणकाला यांनी तर त्यांच्यावर चारशे सतरा चारशे वीस प्रमाणे गुन्हे दाखल करावेत अशा पद्धतीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे मेन म्हणजे ऑफलाईन आमचे स्वीकारा खेडापाड्यात आमचा समाज हा ऑफलाईन अर्ज देऊन हे करेल ऑनलाईन तर शेतकऱ्यांना सुद्धा करता येत नाही अशा पद्धतीचं निवेदन आम्ही दिलेलं आहे